सर्वप्रथम सर्वांना आषाढ महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर नुकताच आता आषाढ सुरू होईल, तर घरोघरी वेध लागतात ते गुळाच्या कापण्या करण्याचे. काही जणांच्या ज्या कापण्या असतात त्या कडक होतात, तर ह्या कापण्या आता अजिबात कडक होणार नाही. तर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहेत आणि सोबतही आपण पिठामध्ये काही वस्तू टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या कापण्या ह्या खायला खुसखुशीत लागतील. तर बऱ्याच जणांच्या या कापण्या कडक आणि चिवट होतात, तर असं होऊ नये यासाठी आपण पिठामध्ये काही वस्तू टाकणार आहोत आणि काही टिप्स आहेत. तर आपल्या कापण्या ह्या अगदी ना खुसखुशीत आणि तोंडात ना विरघळणाऱ्या होणार आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम पातेल्यामध्ये इथे ना एक बाउल मी पाणी टाकलेलं आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे हलकंसं, कारण याच्यामध्ये आता आपल्याला गूळ टाकायचं आहे. तर पाणी या इथे हलकंसं गरम झालेलं आहे, तर त्याच वाटीने ना मी गूळ टाकलेला आहे, बारीक कापून कट करून टाकायचं आहे आणि फक्त ना आपल्याला विरघळून द्यायचं आहे. गुळाचा पाक नाही करायचा जास्त, म्हणजे गुळाचा पाकच नाही करायचा, गुळवणी करतो ना तसं करायचं आहे. तर या इथे गॅस मी कमी ठेवलेला आहे, तर गॅसची फ्लेम मी वाढवलेली आहे. तर इथे पाहू शकता आपला गूळ जो आहे तो विरघळत आलेला आहे. तर या इथे बघा गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थंड होण्यासाठी पंख्याखाली ठेवायचं आहे. तर या इथे आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ना ते थंड झालेलं आहे आणि आता मी झारणीच्या साहाय्याने हे गाळून घेत आहे. तर काही कचरा वगैरे असेल तो गाळणीमध्ये बसतो. तर इथे मी हे गाळून घेतलेलं आहे गुळाचं पाणी, पूर्णपणे याला थंड होऊन द्यायचं आहे. तर इथे 2 बाउल भरून ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कोणताही गोडाचा पदार्थ म्हटलं की मीठ पाहिजे असतं, मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. आणि त्यानंतर मी ते सुंठ पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा टाकलेली आहे सुंठ पावडर. आणि ही बडीशेपची पावडर आहे ती 1.5 चमचा टाकलेली आहे. आम्ही सुंठ आणि बडीशेपची पावडर टाकतो. बडीशेपची पावडर आहे ना जास्त टाकली ना की छान मस्त एक प्रकारचा स्वाद येतो. मला बडीशेपची पावडर आवडते. तर ते सुंठ आणि बडीशेपची पावडर आहे ती छान मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही वेलची पावडर देखील टाकू शकता. आणि इथे पहा मी आहे ना बारीक रवा घेतलेला आहे, एक 3 ते 3 चमचा घ्यायचा आहे, 3 ते 4 चमचे घेऊ शकता, पोह्याचा चमचा असतो तो. आणि ते चण्याचं पीठ घेतलेलं आहे त्या चमच्याने, तेवढंच 3 चमचे. आणि हे छान मस्तपैकी मिक्स करायचं आहे. रवा आणि चण्याचं पीठ टाकल्यामुळे काय होतं, कापण्या आहेत ना त्या असं क्रिस्पी होतात आणि ना तोंडात पटकन अशा विरघळतात, त्यामुळे तुमच्या कापण्या आहेत या चिवट होणार नाही. आणि या इथे आहे ना छान मस्तपैकी असं आहे ना ते गुळाचं पाणी आपण हे केलेलं होतं ना, त्या साहाय्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे गुळाच्या जे पाणी केलेलं होतं ना तेच पाणी घ्यायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. तर तुम्हाला काही म्हणजे गव्हाचं पीठ लागलं ना तर तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, पीठ पातळ एकदम झालं असेल तर. तर चला आता मी पीठ आहे ते मळून घेत आहे. तर इथे आपल्याला पीठ मळून झालेलं आहे. आणि हा पीठ मळताना आहे ना तुपाचं किंवा तेलाचं मोहन घाला. मी इथे तुपाचं मोहन घातलेलं होतं 3 चमचे, तर मी दाखवलं ना ॲक्च्युली व्हिडिओमध्ये स्किप झाला, सॉरी. तर शक्यतो तुपाचं झाला मोहन, कारण तुपाचं मोहन टाकलं ना की खाताना मस्त असं तुपाचा सुगंध येतो. तर चला हे पीठ आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. अरे बघा पीठ छान असतं मुरलेलं आहे. चला आता कापण्या लाटायला घेऊया. तर सर्वप्रथम हवं असल्यास तेलाचा हात लावू शकता तुम्ही आणि छान मस्तपैकी गोळा करायचा आहे. तर इथे बघा मी लाटून घेतलेलं आहे आणि याच्यावरती ना असं खसखस टाकायचं आहे दोन्ही बाजूनी, खाली आणि वरती. आणि पुन्हा एकदा लाटून घेत आहे. खस टाकली ना की छान लागते कापण्या. आणि शक्यतो ना पीठ न लावण्याचा प्रयत्न करा आणि जरा मध्यमच ठेवायचं आहे, पातळसर नाही लाटायचं आणि एकदम जाडही नाही.
आता कटरच्या सहाय्याने मी कापण्या कट करून घेत आहे. तर या इथे मी आता डायमंड शेपचा आकार देत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चौकोनी कसाही देऊ शकता. आणि तेल गरम करत ठेवलेलं आहे मी गॅसवरती पॅनमध्ये. हे तर इथे मी तेल गरम झालं की नाही बघत आहे. तर सर्वप्रथम पिठाचा गोळा टाकलेला आहे, तर तो वरती आला, त्याचा अर्थ आपलं तेल गरम झालेलं आहे. तर इथे मी आता ह्या कापण्या आपण कट केलेल्या आहेत त्या टाकून म्हणजे त्या तळत आहे. तर गॅस मी आता कमीच ठेवलेला आहे आणि जास्तही नाही कापण्या टाकायच्या आणि एकदम जास्त गर्दी नका करू, त्याच्यामुळे मग कापण्या आपल्या ह्या बरोबर तळल्या नाही जात. तर एकसारखं याला हलवत राहायचं आहे सारखं आणि जरासा गॅस आहे ना वाढवायचा आहे, एकदम फास्ट देखील नका करू. फास्ट केलं की क्या फक्त वरून अशा म्हणजे असं भाजलेल्या दिसतील, फ्राय झालेल्या दिसतील, पण आतून आहेत त्या कच्च्याच राहतात. तर ह्या इथे आपल्या ह्या कापण्या आहेत त्या झालेल्या आहेत आता फ्राय. फक्त ह्याला सतत हलवत राहायचं आहे. तर इथे मी एका चाळणीवरती काढून घेत आहे ह्या कापण्या. तर तुम्ही कढई देखील वापरू शकता तळण्यासाठी. तर उरलेल्या देखील मी आता कापण्या तळून घेत आहेत, त्याही अशाच आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व कापण्या आहेत त्या मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. आणि बघा ह्या किती मस्त अशा सुंदर दिसत आहेत कापण्या आपल्या, खायला तर एकदम मस्त लागतात. अशा तोंडात टाकल्या ना की पटकन विरघळतात. तर मी सांगितलेल्या टिप्स मी फॉलो करा आणि आषाढला अशाच कापण्या करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती रेसिपी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि छान छान मस्त आषाढमध्ये कहा पावसाळा सुरू आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.